नमस्कार शेतकरी बंधूं मी अविनाश पवार इंडिया क्रॉप सायन्समध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो आणि आज आनंदाची गोष्ट म्हणजे आपण नाही का महाराष्ट्राची ब महाराष्ट्र सोडून आपल्या इंडिया आपली जी कंपनी आहे इंडिया क्रॉप त्याचं आगमन नाही का आज आपण मध्य मद्दपरश्य, प्रदेश मध्य प्रदेशापर्यंत पाठवलं त्याला आणि ते म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून इथपर्यंत आपण आलो आणि आज तुमची सेवेशी मी हजर झालो तर मला एवढं सांगा सर्वप्रथम काकाजी तुमचं पूर्ण ॲड्रेस सांगा माझं नाव सुरेश डोमाजी राऊत पर्तापूर तहसील संसद जिल्हा पांडुरना मध्य प्रदेश नाव काय म्हणला सुरेश सुरेश डोमाजी राऊ डोमाजी राऊ राऊत मुक्काम पर्तापूर मुक्काम प्रतापूर तालुका संसद संसद जिल्हा पांडुरना आणि स्टेट मध्य प्रदेश तर काकाजी तुम्ही नाही का असं विश्वास कसं केलं बा आमच्यावर मी तर इथून नाही का चारशे साडेचारशे किलोमीटर अंतरावर आहे माझं गाव यवतमाळ डिस्ट्रिक्ट महाराष्ट्र आम्ही तुमचं नाव ऐकलं आणि वर आम्ही तुमचा हे पाहला व्हिडिओ पाहला व्हिडिओ पाहिल्यानंतर मग तुमचा नंबर पाहिला त्या व्हिडीओ वर तुमच्या संपर्क केला आणि तो व्हिडीओ पाहिल्यानंतर चांगलं वाटलं मिरची बद्दल औषधीशन आणि त्यानंतर तुमच्या संपर्क केला संपर्क केला तुमच्या बोलणं झाल्यानंतर आम्हाला वाटलं विश्वास वाटलं करून तुमची औषध बोलतो बर मिरची लाव गण आहे आमची ऑगस्ट पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट ची लावगण आहे तर माझे का तुम्ही एक स्प्रे दिलं तुम्हाला एकच उडान दिलं कडवा दिलं उडान कडवा दिलं तर मला एवढं सांगा तुम्ही ऑगस्ट पासून लावले तर हा महिना नाही का आता सप्टेंबर ऑक्टोबर आहे नोव्हेंबर आहे नोव्हेंबर आहे आमच्या पहिले किती स्प्रे मारले तुम्ही चार स्प्रे झाले चार स्प्रे मध्ये आम्ही जसं रिझल्ट काढून दिलं तसं त्याने रिझल्ट काढला का नव्हता आणि हा रिझल्ट एकदमच सुंदर आणि खूपच म्हणजे लाभदायक वाटून लाभदायक वाटून आला तुम्ही नाही का चंदन लावता का, का। माळकरी माणसं आहात असा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना एकच संदेश द्या की इंडिया क्रॉपच्या औषधामध्ये दम आहे की नाही असं काहीतरी त्याला द्या इंडिया क्रॉप च्या औषध मध्ये शंभर टक्के सोडून एकशे एक टक्के पॉवर आहे हा आणि ते वापरलं पाहिजे कस्ताना असं मी विनंती करतो विनंती करता तर आज तुम्हाला नाही का उडान मारल्यानं आणि कडवा मारल्यानं उडानच मला एवढं सांगा उडान मारल्यानं झाडाची खरोखरच उडाण झाली का वरती खूपच चांगली दाखव बाबू इकडे कॅमेरा दिसून राहिला तुम्हाला तसा फुटा धरला त्यानं म्हणजे जी मिरची इथं स्टॉप होऊन राहिली होती ते इथं ते इथून नाही काय नाही एवढं धरलं समजाय बा पूर्ण किती एकराचा प्लॉट आहे का जी दीड एकराचा प्लॉट दीड एकराचा ब्लॅक थ्री वाटते का कडवा मारल्यानं जे आमचा कडवा आहे ब्लॅक थ्री वाटते का कडवा मारल्यानं तर मी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आणखीन डबल एकच आता एक निलश भाऊच्या शेतामध्ये एक व्हिडिओ काढला आम्ही तर त्याची मिरची खूप चांगली आहे तर मी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना एकच सांगतो ज्याच्या शेतामध्ये फुलामध्ये ब्लॅक थ्रीप जास्त असाल तर आमचं नाही का इंडिया क्रॉपच नाही का पोलो सुपर आणि करवा मारा ब्लॅक थ्रीप असून तुमचं सा पिकाचं संरक्षण करून देऊ आम्ही तर आणखीन काही असं ठोक ठोकसोबत काही सांगू शकता का, का, सांग का इंडिया क्रॉपच्या बद्दल औषधाबद्दल इंडिया क्रॉप औषध मध्ये खूपच पावर आहे असं म्हणतो कारण आम्ही औषध बरेचसे वापरले आणि आमची लागवड जी आहे हो। पंधरा ते वीस वर्षात जे आज रिझल्ट निघलं समजा इंडियाक्रॉप क्रॉपच्या औषधाना ते रिझल्ट नाही आता जे आमच्याकडे कंपनी आहे ती कंपनी मध्य प्रदेश मध्ये जे तिकडे स्टॉपच्या कंपन्या चालते ते इकडे बी स्टॉपच्या कंपन्या चालते पाच सहा कंपनी जे ते पाचसा कंपन्या नाव तर आम्हाला कोणाचा उल्लेख करता येत नाही पण ते लहान लेकरालाही माहित आहे की सहा कंपन्या फेमस आहे तर पण पाचता कंपन्या आणि आमची जे कंपनी आहे क्रॉप त्याच्यामध्ये किती टक्के तफा आहे तफा म्हणजे तुम्ही सांगून तुम्हाला पंधरा ते वीस वर्ष झाले आम्हाला या रिजल्ट नाही मिळाला आजपर्यंत पर्यंत जेव्हा तुमच्या इंडियाग्राफ्टच्या कंपनीने जो रिजल्ट दिला त्या रिजल्ट आजपर्यंत आम्ही नाही आजपर्यंत कोणत्या दवायच्या तुमचा नाही का याच्यात मोबाईल नंबर दे तुम्ही कास्तकाराचे फोन येईल तर मदत करता कास्तकार टक्का सांगा तुमचा नंबर याच्यात सेवन फोर सेवन झिरो एट टू डबल फोर नाईन सिक्स मराठीत सांगा काय सात चार आठ दोन डबल चार नऊ सहा पूर्ण झाडाचे स्ट्रक्चर दाखव च मिरची नाही का तुमची पूर्ण इथपर्यंत येईल छातीपर्यंत येईल हे अंतर पूर्ण कमी पडेल तुम्हाला oh, हो दुन दुन दीन दीन हो बाय बाय आहे अंतर तुम्ही लावा हे जे औषध आहे आमचं हो। तुरीवर मारा चण्यावर मारा कुठेही आम्ही तुम्हाला रिझल्ट आम्हाला समाधान आहे तुमचं आणि तुम्ही आमची मदत करा आणि तुमच्या आग्रहानुसार माऊर माऊर जवळ गाव आहे माऊर आता फेमस आहे सगळे लोक ओळखते माऊरला माऊर माझ्या दुकानापासून नाही का फक्त पंधरा किलोमीटर आहे पहा आम्ही तुम्हाला बोलावलं आमच्या शेतात आले त्याबद्दल आम्हाला धन्यवाद आम्हाला तुम्ही बोलावला रिझल्ट मिळाला त्याच्यामुळे आम्ही तुमच्यापर्यंत आलो अजून आमचा असा मकसद आहे की बा मध्य प्रदेश मध्ये आमचं इंडिया क्रॉपचं पूर्ण आगमन झालं पाहिजे अशी अपेक्षा करतो आम्ही आणि रिझल्ट मिळेल शेतकऱ्याला समाधान येईल समाधान धन्यवाद धन्यवाद धन्यवाद